राष्ट्रीय नेते आहेत, अनेक वर्ष खासदार आहेत, केंद्रातले मंत्री राहिलेले आहेत, तेच सांगतात की गोंदियाची हालत खराब आहे. त्यांनी काय बोलले की आमची पार्टी निवडून आली तर मी पट्ट्यावर सहीच मारणार नाही, तर असं म्हणू शकतात का? तर आपणच त्याचं 10 वर्षाच्या पहिले दिलं होतं नगरपालिकेच्या निवडणुकीत, तेच भाषण हे उद्या देणार आहे.
प्रफुल्ल पटेल साहेब.
त्यामुळे भाजप ही ओबीसी जे आरक्षण आहे राजकीय ते संपवायसाठी लागलेलं आहे.
आप देख रहे हैं Maharashtra Kesari News.
Gondia येथील नगर परिषदच्या निवडणुकीदरम्यान मोठे राजकीय नेते प्रत्येक पक्षाचे निवडणुकीच्या प्रचारादरम्यान येत आहेत आपापल्या पक्षाच्या उमेदवाराकरिता. आपल्यासोबत नानाभाऊ पटोले आहेत. दादा, काय सांगाल, आपण गोंदियाला प्रचारासाठी आले, काय नेमका या ठिकाणी विकासाचे मुद्दे घेऊन तुमचा उमेदवार जाणार आहे जनतेमध्ये?
सत्ता पक्षातले लोक गोंदियाचा भकास झाला असं भाषण करताना आपण पाहिलेलंच आहे. राष्ट्रीय नेते सुद्धा त्याच्यात आहे, भाजपचे लोक त्याच्यात आहे, तेच सांगतात की गोंदियाचा भकास झालेला, तेच सत्तेत होते. आणि अशा वेळेस गोंदिया चांगलं करायचं आणि जो गोंदियाला विकासाच्या झोतात आणू शकतं तर फक्त काँग्रेसच आणू शकते. आणि हे स्पष्ट झालेलं आहे की गोंदियाच्या जनतेने काँग्रेसच्याच उमेदवाराला निवडून देण्याचा संकल्प केलेला आहे आणि काँग्रेसच बहुमताने निवडून येईल.
भाऊ, आपण या ठिकाणी सांगितले की भाजपने तिरोडा येथे बनियाला उमेदवारी दिली आहे, काय खरं आहे?
आपण जाऊन बघा, वास्तविकता मी मांडलेली आहे, काय आरोप नाही लावलेला आहे. त्यामुळे भाजप ही ओबीसी जे आरक्षण आहे राजकीय ते संपवायसाठी लागलेलं आहे आणि बनियाला त्या ठिकाणी त्यांनी तिकीट दिलेली आहे.
पहाटेचे मुख्यमंत्री काय विषय? आपण या ठिकाणी बोलताना म्हणले की पहाटेचा मुख्यमंत्री जो आहे इथे येणार आहे आणि एकच भाषण ठोकणार आहे असं बोलले या ठिकाणी.
10 वर्षाच्या पहिले जर त्यांचं भाषण काढून ठेवा आणि ते ऐकून घ्या, ते येतील तर त्यांचं भाषण ऐकून घ्या आणि ते मिळवा. जे भाषण 10 वर्षाच्या पहिले दिलं होतं नगरपालिकेच्या निवडणुकीत तेच भाषण हे उद्या देणार आहे.
प्रफुल्ल पटेल साहेब या ठिकाणी आपण त्यांच्यावर टीका करताना बोलले की मुझे बुरा लगता है गोंदिया की स्थिती देख के, काय सांगाल?
ते म्हणाले, त्यांचं भाषण ऐकत होतो मी आणि तेच म्हणाले की गोंदियाची हालत खराब आहे आणि म्हणून त्यांनीच आवाहन केलेलं आहे. मी पण गोंदियात जन्माला आलेलो आहो, मलाही गोंदियाची हालत वाईट दिसते आहे. त्यामुळे आता गोंदियात ते राहतात, ते राष्ट्रीय नेते आहेत, अनेक वर्ष खासदार आहेत, केंद्रातले मंत्री राहिलेले आहेत, तेच सांगतात की गोंदियाची हालत खराब आहे, तर ते चांगलं करायची जबाबदारी काँग्रेस हाती घेते.
आता राज्यामध्ये मोर्चे काढता येणार नाही असं पण आपण बोलले, काय कारण?
मी आपल्याला सांगितलं की जो कायदा फडणवीस सरकारने पारित केला, त्या कायद्यामध्ये शहरी नक्षलवाद हा त्याचाच उल्लेख केलेला आहे. सरकारच्या विरोधात जो कोणी बोलेल त्याला नक्षलवाद्याचे गुन्हे दाखल करून त्याला आतमध्ये करायचा निर्णय सरकारने केलेला आहे.
चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्यावर पण आपण टीका केली या ठिकाणी. पट्टे वाटपच्या प्रकरणावरून काय सांगाल?
त्यांनी काय बोलले की आमची पार्टी निवडून आली तर मी पट्ट्यावर सहीच मारणार नाही, तर असं म्हणू शकतात का? तर आपणच त्याचं विश्लेषण मांडावं आणि लोकांना सांगावं की सत्तेचा दुरुपयोग कसा चाललेला आहे आणि भाजपला सत्तेचा मास कसा आलेला आहे, त्याचं आपणच मांडावं.
काँग्रेस पार्टीचे उमेदवार सचिन शेंडे यांच्या प्रचारार्थ नानाभाऊ पटोले आज गोंदियामध्ये उपस्थित होते. त्यांनी गोंदियातील नारायण लॉन येथे एक कुणबी समाजाच्या वतीने सभा घेतली आणि या ठिकाणी त्यांनी सत्ता पक्षावर तासेरे ओढले. या ठिकाणी त्यांनी जे सचिन शेंडे असतील यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आलेले जे समाज बांधव असतील त्यांना मोठ्या प्रमाणात निवडून द्या असं त्यांनी या ठिकाणी आवाहन केलं. Cameraman Hemant Sable, Bablu Marwade, Maharashtra Kesari news, Gondia.
नियमित समाचार अपडेट के लिए Maharashtra Kesari News के सभी सोशल मीडिया अकाउंट को फॉलो करें.